आज आपण पावसाळ्यामध्ये सर्व आजारांना दूर पळवून लावणारे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे, भरपूर फायबर, लोह, कॅल्शियमयुक्त असे हे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. पाक न करता अतिशय सोप्या पद्धतीने हे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे सहज कोणीही बनवू शकतात आणि अगदी इन्स्टंट एनर्जी देणारे असे हे लाडू आहेत. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी येथे मी 2 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं कट करून घेतलेलं आहे, तुम्ही किसून घेऊ शकता. तर आता आपल्याला लाल कलर येईपर्यंत, म्हणजे कलर थोडा चेंज होईपर्यंत हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण हे भाजून घेऊयात. सुकं खोबरं इन्स्टंट एनर्जी देण्याचं काम करतं, पचनक्रिया सुधारण्याचं काम करतं, त्यामुळे अतिशय फायदेशीर असं हे सुकं खोबरं आहे. तुम्हाला माहिती आहे का की रोज एक तुकडा सुकं खोबरं खाल्ल्याने आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढते, कारण त्यामध्ये लोह भरपूर प्रमाणात असतं. एवढंच नाही, यामध्ये लोह, जीवनसत्व, प्रथिने, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे रोज एक तुकडा सुकं खोबरं खाल्ल्याने संसर्गजन्य आजारांपासून दूर राहतो आपण आणि त्वचेचा पोतही सुधारतो. आता हे चांगलं लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. आता हे साईडला काढून घेऊयात. ह्याच्यापेक्षा जास्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं नाही. त्यानंतर आता एक वाटी यामध्ये मखाणा घालायचा आहे. तो देखील आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे पचनक्रिया सुधारायला मदत करतं. त्याचप्रमाणे कॅल्शियमसुद्धा मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे. हाडांचे मजबूतीसाठी सुद्धा हे फायदेशीर आहे. तसेच हा एक पौष्टिक स्नॅक आहे, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी हा वापरला जातो आणि त्वचेसाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. तर हे पहा, मस्त कुरकुरीत असे हे आपले भाजून झालेले आहेत. अशा पद्धतीने हाताने तुम्ही चेक करून पाहू शकता. आता हे आपल्याला मखाने साईडला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक वाटी शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर हे सुद्धा लो टू मीडियम गॅसवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जितकं तुम्ही व्यवस्थित सगळे जिन्नस भाजून घ्याल तितकं हे लाडू छान असे आपले टिकतील. शेंगदाण्यामध्ये अनेक प्रकारचे जीवनसत्व, vitamin E, fibre, phosphorus, magnesium भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे त्वचा निरोगी ठेवण्याचं काम करतं, स्मरणशक्ती वाढवण्याचं काम करतं, वजन कमी करण्यासाठी सुद्धा शेंगदाणे हे वापरले जातात. तर हे पहा, छान खरपूस असे आपले हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण हे साईडला काढून घेऊयात.
त्यानंतर तीळ एक 2 ते 3 मोठे चमचे घेतलेले आहेत, ते देखील छान असे भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे मुलांसाठी किंवा वयस्कर माणसे असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे खूपच फायदेशीर आहे. इवन सगळ्यांसाठी सुद्धा हे खूपच फायदेशीर आहे. आता हे सुद्धा तीळ आपल्याला छान चटाचटा उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, छान असे आता हे उडत आहेत आणि आपले भाजून झालेले आहेत, फुललेले आहेत तीळ. साईडला काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक 4 ते 5 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं असं गरम करून घ्यायचं. त्यानंतर पाववाटी डिंक घेतलेला आहे. डिंक आता हा छान असा तळून घेते. डिंकामध्ये भरपूर प्रमाणात फॉलिक ॲसिड आणि प्रथिने असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतात, त्वचा निरोगी ठेवण्याचं काम करतात. रोज डिंक खाल्ल्यामुळे इन्स्टंट एनर्जी देण्याचं काम डिंक करतं, त्याचप्रमाणे त्वचा निरोगी ठेवण्याचं काम करतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतं. डिंकामुळे हाडे मजबूत व्हायला मदत होते, पाठीचा कणा याने मजबूत होतो, पाठदुखी असेल तर बऱ्यापैकी कमी होते. त्यामुळे रोज डिंक सेवन केल्याने असे भरपूर फायदे आपल्या शरीराला होतात. तर 2 बॅचमध्ये हे मी डिंक छान असा तळून घेते. आता त्याच तुपामध्ये यामध्ये अर्धी वाटी मी खारीक घेतलेली आहे, ती सुद्धा छान अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर खारकेमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि कॅल्शियम असतं, त्यामुळे पचनक्रिया सुधारायला आणि हाडे मजबूत करायला खारकेमुळे मदत होते. त्याचप्रमाणे यामध्ये नैसर्गिकरित्या साखर असल्यामुळे आपल्या शरीराला लगेचच एनर्जी देण्याचं काम खारकेमुळे होतं. खारीक तळून झाल्यानंतर यामध्ये बदाम पाववाटी घालायचे आहेत. बदामामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते. बदामामुळे आपली स्मरणशक्ती वाढायला मदत होते. आता हे सुद्धा आपण छानपैकी तळून घ्यायचं आहे. हे पहा, बदाम छान असे फुललेले आहेत. तर आता हे साईडला आपण काढून घेऊयात. तुम्हाला हवे ते तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये तुम्ही घालू शकता. आता थोडंसं तूप शिल्लक राहिलेलं आहे, यामध्येच एक वाटी गूळ घालायचा आहे. गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम हे तत्व भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असा हा गूळ आहे. गुळामुळे पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता किंवा ॲसिडिटीसारख्या समस्या कमी होतात. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतं, शरीर डिटॉक्स करण्याचं काम करतं. यातील जे काही पोषक तत्वे आहेत त्यामुळे सांधेदुखी असेल किंवा हाडांच्या समस्यावर गुणकारी असं काम करतं. तर इथे आपल्याला पाक करायचा नाही आहे. गूळ इथे तुम्ही पाहू शकता वितळलेला आहे, लगेचच साईडला काढून घ्यायचा आहे. सगळे जे जिन्नस आहेत ते एकत्र करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची सालं इथे काढून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तसे देखील ठेवून घेऊ शकता. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यानंतर यामध्ये काळी मिरी एक 7 ते 8 घातलेले आहेत. काळी मिरी खूपच फायदेशीर असते आपल्या शरीरासाठी. थोडासा एक तुकडा जायफळचा घातलेला आहे. 4 ते 5 वेलची हिरवी घातलेली आहे. ही आता आपण वाटून घेणार आहोत. आता हे सगळे जे जिन्नस आहेत एकत्र करून झालेले आहेत. गूळसुद्धा मी एका साईडला काढून घेतलेला आहे, हे पहा. तर आता ज्या वेळेला आपण हे वाटून घेणार आहे मिक्सिंग जारमध्ये त्यावेळी थोडा थोडा गूळ घालून आपण हे सगळं साहित्य वाटून घेणार आहोत. तर आता हे साहित्य मी एका मिक्सिंग जारमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, थोडंसं ओबडधोबड असं हे मी वाटून घेतलेलं आहे. यामध्येच थोडासा गूळ घालूयात. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मी वाटून घेतलेलं आहे. तर उरलेलं जे सगळं साहित्य आहे मी अशाच पद्धतीने थोडंसं गूळ घालत घालत वाटून घेते. जर तुम्हाला थोडंसं मिश्रण कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही तूप ॲड करू शकता. पण व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रमाणामध्ये जर तुम्ही हे लाडू बनवलात तर एक्स्ट्राचं काहीही घेण्याची गरज लागत नाही. आणि तुम्ही पाहू शकता बाइंडिंगसुद्धा अगदी अलगद आलेलं आहे या लाडूला आणि अगदी अलगद आपले लाडू हे वळले जातात. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, इथे आपला हा ऊर्जावर्धक आणि पौष्टिक असा लाडू तयार झालेला आहे. दुसरा लाडूसुद्धा तुम्हाला मी वळून दाखवते. अगदी अलगद आणि पटापट आपले हे लाडू वळले जातात, जास्त वेळ लागत नाही. आणि विशेष म्हणजे आपण पाक न करता हा लाडू बनवलेला आहे, त्यामुळे सहज आणि कोणीही बनवू शकेल अशी अतिशय सोपी रेसिपी आहे. बघता बघता दुसरा लाडूसुद्धा वळला गेलेला आहे आणि आता अशाच पद्धतीने सगळे लाडू आपण वळून घेणार आहोत. तर इथे आपले अतिशय पौष्टिक आणि ऊर्जा देणारे असे हे सर्व आजारांना दूर पळवून लावणारे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे लाडू तयार झालेले आहेत. दिलेल्या साहित्यामध्ये एक 12 ते 13 लाडू आरामात तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर अशा पद्धतीने हे लाडू अगदी महिनाभर आरामात टिकतात, त्यामुळे महिनाभर तुम्ही हे आरामात स्टोअर करून ठेवू शकता. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब.